एक गोष्ट लक्षात ठेवा, Fail होणं अपयश नाहीये. खरं अपयश तेव्हा सुरू होतं जेव्हा माणूस प्रयत्न करणं थांबवतो. आज मी तुम्हाला अशाच एका माणसाची गोष्ट सांगणार आहे जो आयुष्यात वारंवार हरला पण कधीच थांबला नाही. आपण सगळे कधी ना कधी अपयशी होतो. एक्झाममध्ये Fail, बिझनेसमध्ये Fail, लोकांचं हसणं, घरच्यांची नाराजी. पण प्रश्न हा आहे, Fail झाल्यावर आपण काय करतो? काही लोक स्वतःलाच दोष देतात, काही लोक नशिबाला दोष देतात आणि काही लोक स्वप्नांनाच दोष देऊन थांबवतात. पण खरंच Fail म्हणजे अपयश असतं का, की थांबणं म्हणजे अपयश असतं? एका छोट्या गावात समीर नावाचा एक मुलगा राहत होता. वडील शेतमजूर, आई घरकाम करणारी. घरात पैसा कमी पण स्वप्न मोठी. समीरचं एकच स्वप्न होतं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आणि आई वडिलांना कधीही कमी पडू द्यायचं नाही. समीर अभ्यासात ठीक होता, पण परिस्थिती कठीण होती. दहावीचा निकाल लागला, Fail. गावात कुजबूज सुरू झाली, हा काही करणार नाही, याचं आयुष्य वाया गेलंय. समीर रात्री रडला, पण सकाळी उठून म्हणाला, Fail झालोय, संपलो नाहीये. त्याने पुन्हा परीक्षा दिली, यावेळी पास झाला. कॉलेजला गेला. मोठी स्वप्न, मोठं शहर, पण तिथे वेगळाच धक्का बसला. इंग्रजी येत नव्हतं, कॉन्फिडन्स कमी होता, इंटरव्ह्यूमध्ये लोक हसले, जॉब नाही मिळाला. एक दिवस मित्र म्हणाला, आपल्यासारख्या लोकांसाठी हे नाहीये. त्या रात्री समीरने स्वतःला विचारलं, मी खरंच कमी आहे का? आणि लगेच उत्तर मिळालं, नाही, मी फक्त तयार नाहीये. जॉब नाही म्हणून छोटा बिझनेस सुरू केला. थोडे पैसे उधार घेतले, मोठ्या आशा ठेवल्या, पण 6 महिन्यातच सगळे पैसे बुडाले. कर्ज वाढलं, घरच्यांच्या नजरा बदलल्या. आई म्हणाले, बाला, आता तरी थांब. ते शब्द समीरच्या काळजावर बसले. त्या रात्री समीर एकटाच बसला होता. थोडक्यात एकच विचार, सगळीकडे Fail, Fail, Fail. पण अचानक त्याला एक गोष्ट जाणवली, मी Fail झालोय प्रत्येक वेळेला, पण मी प्रत्येक वेळेला पुढे गेलोय. आणि त्या क्षणी त्याने ठरवलं, आज थांबलो तर मी हरलो म्हणेन. समीरने स्वतःवर काम सुरू केलं. रोज शिकणं, रोज कौशल्य वाढवणं, रोज स्वतःला सुधारत जाणं. लोक अजूनही हसत होते, पण आता फरक पडत नव्हता, कारण त्याला कळालं होतं, लोक बोलतात पण आयुष्य आपल्याला जगायचं असतं. 2-3 वर्षांनी समीरचं आयुष्य बदललं. Stable income, Self-respect, आईच्या डोळ्यात अभिमान. कोणी टाळ्या वाजवल्या नाहीत, पण समीर आतून शांत होता. तो म्हणाला, मी जिंकलो कारण मी थांबलो नाहीये. Fail होणं हे आयुष्याचा भाग आहे आणि अपयश हे शिक्षक आहे आणि थांबणं हेच खरं अपयश आहे. जो पडतो पण उठतो, तो जिंकतो आणि जो Fail होतो आणि चालू ठेवतो तो इतिहास घडवतो. लक्षात ठेवा, आजचा Fail उद्याच्या यशाची सुरुवात असू शकतो, पण फक्त एक अट आहे, तुम्ही थांबू नका. तुमच्या आयुष्यात असा कोणता Fail होता ज्यामुळे तुम्ही थांबायचं ठरवलं होतं, पण अजूनही आतून वाटतं एकदा अजून प्रयत्न करावा? Comment मध्ये नक्की सांगा. कदाचित तुमची गोष्ट कुणाचं आयुष्य बदलू शकेल.